नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या नमो संभवामी या चॅनलमध्ये. होळी हा आनंदाचा रंगाचा उत्सव आहे. येत्या चोवीस मार्चला फाल्गुन महिन्याची पौर्णिमा आहे आणि तिला आपण हुतायुषी पौर्णिमा देखील म्हणतो. त्या दिवशी आपण होलिका दहन करणार आहोत. आपण होळी का साजरी कर होळी साजरी करण्यामागे काय कारणे आहेत, होळीच्या दिवशी आपण राधाकृष्णांची पूजा का करतो आणि होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्व आहे, त्याचबरोबर होळीला देखील खूप महत्त्व आहे. तर होळी हा सण आपण दोन दिवसामध्ये साजरा करतो. पहिल्या दिवशी आपण होलिका दहन करतो आणि दुसऱ्या दिवशी आपण होळी म्हणजेच धुलीवंदन, रंगपंचमी, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने त्याला ओळखले जाते. तो सण आपण दुसऱ्या दिवशी कलर खेळून सण साजरा करत असतो. तर होलिका दहन हे होळीच्या एक दिवस आधी होत असते आणि त्यानंतर होळीचा म्हणजेच रंगपंचमीचा आपण सण साजरा करतो. होलिका दहन म्हणजे सत्याचा असत्यावरती विजय आणि दुसऱ्या दिवशी आपण रंग उधळून तो दिवस साजरा करत असतो. तर होलिका दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होते आणि आपण त्याला हुतायुषी पौर्णिमा देखील म्हणतो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण चोवीस मार्च रोजी होलिका दहन हा सण साजरा करणार आहोत. तर होलिका दहनाचा शुभ मुहूर्त चोवीस मार्च रोजी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपासून बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर चैत्र कृष्ण प्रतिपदा पंचवीस मार्च रोजी आपण होळी हा सण म्हणजेच रंगोत्सव, रंगपंचमी, धुलीवंदन हा सण आपण साजरा करणार आहोत. तर आपण या दिवशी राधाकृष्णाची पूजा का करतो? तर आपल्या पुराणामध्ये होळीच्या अनेक कथा सांगितलेल्या आहेत. तर पौराणिक आख्यायिकानुसार जेव्हा कृष्ण यांना राधाच्या त्वचेचा हेवा वाटू लागला की राधा ह्या अंधारात असताना देखील गोरा कशा दिसतात आणि मी का बरं काळा दिसतो, हे जेव्हा यशोदांना म्हणजे कृष्णाने त्यांच्या आईला विचारलं तेव्हा यशोदे खेळकरपणे त्यांना उत्तर दिलं की राधाच्या अंगावरती तुझ्या आवडीचे रंग लाव. तेव्हा कृष्णाला आनंद झाला आणि कृष्णाने राधाच्या चेहऱ्यावरती वेगवेगळे रंग लावले. तेव्हापासून होळीच्या दिवशी राधा कृष्णाची पूजा केली जाते आणि हा सण सुरू झाला. आणि ब्रिजमध्ये हा सण, होळीचा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. दुसरी आख्यायिका अशी आहे की शिवपुराणानुसार जेव्हा माता पार्वती ह्या सतीरूपामध्ये होत्या तेव्हा त्यांनी अग्निकुंडामध्ये उडी घेतली होती. त्यांचे वडील दक्ष यांनी माता पार्वती आणि भगवान शिव यांचा अपमान केला होता. तेव्हा माता पार्वती सतीरूपात असताना अग्निकुंडामध्ये त्यांनी उडी घेतली होती आणि तेव्हापासून महादेव हे समाधीमध्ये लीन झाले होते. तेव्हा माता पार्वतीचा पुनर्जन्म झाला आणि त्यांनी भगवान शिवाशी लग्न करण्याचा निश्चय केला. पण भगवान शिव यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. तेव्हा सर्व देवतांनी मिळून कामदेव यांना भगवान शिवामध्ये भावना जागृत करण्यासाठी सांगितलं. तर कामदेव यांनी भगवान शिवामध्ये उत्कंठ निर्माण करण्यासाठी फाल्गुन अष्टमीच्या दिवशी त्यांनी भगवान शिवांच्या त्यांना फुलाचा बाणाने प्रहार केला. त्यामुळे भगवान शिव जागृत झाले आणि भगवान शिव यांचे ध्यान विचलित झाले. तेव्हा त्यांनी आपला तिसरा डोळा उघडला आणि कामदेव यांना जाळून राख केले. कामदेव यांची पत्नी रती हिने आपल्या पतीला पुन्हा जिवंत करा असं भगवान शिव यांना प्रार्थना केली. शिवांना त्यांची दया आली आणि त्यांनी पुन्हा कामदेव यांना राखेतून जिवंत केले. तर हा दिवस होलिका दहन म्हणून साजरा करू लागले. दुसरा दिवस हा होळीचा सण म्हणून साजरा केला जाऊ लागला. तर विष्णू पुराण आणि भागवत पुराणानुसार हिरण्यकश्यप हा राक्षस होता आणि त्याला नारायणाची म्हणजे विष्णूची भक्ती केलेली आवडत नव्हती. त्याने तसं पूर्ण त्यांच्या प्रजेमध्ये सांगितलं होतं की कुणीही विष्णू भक्त मला नको आहेत. तर त्यांच्याच घरी प्रल्हाद जन्माला आला. म्हणजे हिरण्यकश्यपचा मुलगाच हा प्रल्हाद हा मोठा विष्णू उपासक होता. तर हिरण्यकश्यपला समजत नव्हते की आता काय करावं. त्याने अनेक वेळा प्रल्हादाला जीवे मारण्याचा देखील प्रयत्न केला, त्याचा खूप छळ केला. तर फाल्गुन महिन्याच्या अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत आठ दिवस प्रल्हादाचा खूप जास्त छळ केला, परंतु तरी हिरण्यकश्यपू त्याला इजा पोहोचू शकला नाही आणि तेव्हापासून हा दिवस होलिका अष्टक म्हणून पाळला जातो. तेव्हा हिरक हिरण्यकश्यपने आपली बहीण होलिका, जिला वरदान होतं की ती अग्नी अग्नीपासून ती जळणार नाही, तेव्हा नगरामध्ये खूप मोठे होळी तयार करण्यात आली. त्यामध्ये वाळलेले लाकडे टाकले, गवऱ्या टाकल्या आणि खूप मोठी होळी तयार करण्यात आली आणि होलिका ही प्रल्हादाला मांडीवरती घेऊन बसली. तेव्हा शिपायांनी अग्नी लावला. तर भक्त प्रल्हाद हा त्याच्या अखंड त्याची विष्णूवरती अखंड श्रद्धा होती. तो त्याच्या श्रद्धेमध्ये भक्तीमध्ये गुंग होता, नामस्मरणामध्ये गुंग होता आणि तेव्हा शिपायांनी आग लावली, परंतु भक्त प्रल्हादाला काहीच झाले नाही आणि तो पूर्णपणे त्याच्यातून सुरक्षित बाहेर पडला आणि होळी होलिका जी होती, त्याची आत्या जी होती, ती मरण पावली. हा दिवस होलिका दहन म्हणून साजरा केला जाऊ लागला आणि त्यानंतरचा दुसरा दिवस विजयार्थ रंगोत्सव धुलिवंदन म्हणून साजरा केला जाऊ लागला. तर व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. धन्यवाद.